नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. एकेकाळी सीपी बेरार या राज्याची राजधानी असलेलं नागपूर, वाघोबांची राजधानी ताडोबा असल्यामुळं नागपूर, संत्र्याची राजधानी नागपूर, विष्णू मनोहरपासून गडकरीपर्यंत आणि संघापासून भोसले घराण्यापर्यंत नागपूरच्या बाबतीत सांगितलं जातं. जगन्नाथपुरीची रथयात्रा भोसले घराण्याने कशी सुरू केली याच्यामुळे सगळे नागपूरकर आणि विदर्भकर आपला हृदय मोठं करून आणि अभिमानानं सांगतात. संघाचं हेडक्वार्टर नागपूरमध्ये आहे, त्याचं राज्य पूर्ण देशात, विभिन्न राज्यात आणि देशात आहे. गडकरीसारखा कर्मयोगी खासदार आहे आणि फडणवीसांसारखा महाकर्मयोगी आमदार आहे. पण नागपूरचं कुठे ना कुठे दुर्भाग्य आहे. राजधानी होती, उपराजधानी झाली. आमचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री झाले. राजकीय दृष्ट्या आपलं वजन तर कमी होतच आहे, पण नागपुराचा विकास करतो म्हणून आपण उंच फवारे लावतो, मोठमोठे शो करतो, सिंगर्सना बोलावतो, मेट्रो चालू करतो, उड्डाण पूल असतात, मोठे मॉल्स असतात, हाऊसिंग कॉम्प्लेक्सेस उभे राहतात. पण खरोखरच नागपूरकरांचं भलं झालेलं आहे का? या तमाम राजकीय नेत्यांच्या तोंडाला काळी फासणारी बातमी आज लोकमतनी प्रसिद्ध केली. मी धन्यवाद देतो लोकमतला. कधी कधी ते चांगल्या बातम्या सुद्धा देतात. नागपुरात मागच्या 2 वर्षात नागपूर शहरात 19 बालकं, म्हणजे मुलं, लहान मुलं कुपोषणाने दगावली ही बातमी आहे. दक्षिण पश्चिम नागपुरात रहाटेनगरच्या टोलीमध्ये, जिथे मांगगारुडी समाजाची वस्ती आहे, जवळजवळ 5000ची वस्ती आहे, तिथे ही 19 मुलं दगावली. त्यांची नावं सुद्धा दिलेली आहे पेपरने.
तसं पाहिलं तर केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार यांच्या बऱ्याचशा योजना महिला बाल विकास मंत्रालयाच्या आहेत. वर्तमान केंद्रातले पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे देवेंद्र फडणवीस यांचं दैवत आहे, ते तर सारखं स्त्री शक्ती, मला जाती चारच, युवा, किसान, गरीब आणि महिला असं म्हणतात ते. पण त्यांच्या डबल इंजनच्या सरकारमध्ये 19 मुलं कुपोषणानं दगावतात. गरोदर माता, स्तनदा माता आणि शिशूंसाठी दोन्ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या फार मोठमोठ्या योजना आहेत, पण त्या योजना अंगणवाडीद्वारे राबवल्या जातात. आता या 5000 वस्तीत, 5000 लोकसंख्येच्या वस्तीत अंगणवाडी नाही, परंतु बार्टीच्या माध्यमातून जो सर्वे केला गेला त्या सर्वेने तिथे अंगणवाडी असावी असं प्रपोजल दिलं, अहवाल दिला. 2022 मध्ये अर्ज झाला, 2023 संपलं, 2024 ची स्वागताची तयारी आपण करतोय, परंतु तो अर्ज महिला बाल विकास विभागाच्या प्रकल्प कार्यालयात आयुक्तांकडे मान्यतेसाठी रडत पडलेला आहे. 8 महिन्यापूर्वी त्या भागात महापालिकेने आरोग्यवर्धिनी केंद्र जरूर सुरू केलं, पण ते फारच मामूली ताप, सर्दी, खोकला याला औषधं देतं. पण गरोदर माता, स्तनदा माता आणि शिशु यांच्याकडे लक्ष देणारी जी अंगणवाडी आणि अंगणवाडी वर्कर असते, आशा वर्कर असते, तिथे नसल्यामुळे 19 लोक गेली, 19 मुलं गेली. त्या 19 मुलात एक मोठा खेळाडू झाला असता. त्या 19 मुलात या भारताचं भविष्य होतं. कोण काय कुठनं येईल काही सांगता येत नाही. भारताचा पंतप्रधान एक चहा विकणारा माणूस असू शकतो असं ते स्वतः सांगतात. त्याच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर मग त्या बालकांमधनं कोणी होनहार का नसतं झालं? एकेकाळी आपण जेव्हा खर्च करतो, आपलं सरकार आपल्या द्वार या योजनेखाली जेव्हा जेव्हा हे सगळे नेता आपलं शक्ती प्रदर्शन करायला किंवा आपलं जनसामर्थ्यन किती आहे समर्थन हे चाचपण्याकरता जिल्ह्या जिल्ह्यात करोडो रुपये खर्च करून जातात, त्यापेक्षा हे जर अंगणवाडी सँक्शन झाली असती तर बरंच झालं असतं. गडकरी साहेब तिथे खासदार आहेत, एवढं सगळं ते करतात, पण त्यात एक अंगणवाडीच्या साठी जर त्यांनी थोडं प्रेशर दिलं असतं तर आज ही मुलं गेली नसती. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले, त्यात केंद्राचा दोष आहे, नागपूरच्या त्या लोकांचा काहीच दोष नाही. नागपूरच्या त्या नागपूरकरांनी तर भरभरून भाजपला मतदान केलं, त्यांच्या नशिबी हे असं का आलं हे कळत नाही.
विजय वडेट्टीवारचा आज एक स्टेटमेंट मी वाचलं, विरोधी पक्षनेता आहेत, ते म्हणतात की 1920 मध्ये नागपूरमध्ये स्थापना दिवसाची मोठी मिटिंग झाली होती काँग्रेसची, आणि मग 103 वर्षानंतर आता नागपूरला पुन्हा 28 तारखेला काँग्रेसची स्थापना दिवसाची फार मोठं आयोजन आहे, 10 लाख लोक येणार आहेत. त्या पूर्ण स्टेटमेंटमध्ये ते एक फार महत्त्वाचं बोलले, ते हे बोलले की जेव्हा जेव्हा काँग्रेस संकटात आली तेव्हा तेव्हा विदर्भाने काँग्रेसला साथ दिली. बिलकुल कधी कधी विजय वडेट्टीवार सुद्धा सुरात बोलतात आणि सत्य बोलतात, फोकनाड्या मारत नाही. हे जे ते म्हणाले ते बरोबर आहे. वेळोवेळी विदर्भाने साथ दिली काँग्रेसला, पण काँग्रेसने विदर्भाला काय दिलं हा प्रश्न कधी विजय वडेट्टीवारनी स्वतःला किंवा आपल्या त्या काँग्रेसला विचारलं तर काय? कारण ते शिवसेनेमधनं आलेले, ते ओरिजिनल काँग्रेसी नाही आहेत. त्यामुळे कधी कधी त्यांनी या काँग्रेसांनाच विचारलं पाहिजे की का हो तुम्हाला या विदर्भाने भरपूर दिलं, मी शिवसेनेत असताना सुद्धा तुम्हालाच दिलं, पण या विदर्भाला तुम्ही काय दिलं? 1920 मध्ये जी विदर्भाची स्थिती होती त्या स्थितीमध्ये आणि आजच्या स्थितीमध्ये काय फरक पडला वडेट्टीवार साहेब, हे त्यांना सांगावं. त्यावेळेला तुमचा जन्म झालेला नसेल, आज तुमची मुलं बार आणि रेस्टॉरंटची मोठमोठी व्यवसाय करतात नागपुरांमध्ये, हा बदल झाला. नेते करोडपती झाले, शेतकरी आत्महत्या करत राहिले, हा फरक झाला. मोठमोठे शहरामध्ये फ्लायओव्हर निघाले, पण गावात ग्रामीण क्षेत्रात आजही रोडची स्थिती फारच वाईट आहे, ही वस्तुस्थिती आहे. तुमचे बंगले बांधले गेले, लोकांची घरं विकल्या गेली शेतकऱ्यांची, ही तेवढी स्थिती आहे. तुमच्या मुलांनी मोठमोठे उद्योग सुरू केले वेगवेगळ्या भारतात, विदेशात जाऊन, पण या लोकांचे महाराष्ट्रातले सुरू झालेले उद्योग बंद पडले. महाराष्ट्रात सर्वात जास्त राज्य काँग्रेसने केलं, कधी NCP सोबत कधी शिवसेना सोबत, पण देशात राज्य महाराष्ट्रात सर्वात जास्त काँग्रेसने केलं. त्यामुळे काँग्रेसची जी दुर्गती आहे त्यात काँग्रेस सुद्धा जबाबदार आहे. ही जी 2 वर्षात 19 मुलं दगावल्याची जी मी नागपूरची लोकमतच्या स्टोरीचा रेफरन्स दिला, त्यात 1 वर्ष वडेट्टीवार तुम्ही सुद्धा होते, मंत्री होते आणि नाना पटोले सुद्धा स्पीकर होते. तेव्हा थुतुरमुतुर प्रश्नांना रेटून धरण्यापेक्षा कधी हे प्रश्न तुम्ही उचललेत का? आणि तुमच्या समोर हे प्रश्न आले नाहीत तर मग तुमचं खरोखरच जनमानसामध्ये तुम्ही तुमच्या तुमच्या त्या नाडीवर तुमचा हात आहे का? लोकांचे प्रश्नच तुम्हाला माहीत नाही, तर मग फक्त ट्विटर आणि सोशल माध्यमातून राजकारण करतात. हे विदर्भाचं दुर्भाग्य आहे. विदर्भांनी नेहमी नकारत्यांनाच समर्थन दिलं आणि आपल्याच पायावर गोटा पाडून घेतला. कमीत कमी आता वेळ आलेली आहे, ते अजूनही समर्थन मागतात. भाजपा असो काँग्रेस असो, ते प्रत्येक वेळी शेतकऱ्यांच्या गोष्टी करून मागतात. पण आता वेळ आलेली आहे, विदर्भवाल्यांनी आता आपला नेता तय करायला हवा. या प्रस्थापित नेत्यांचं जू जे आपल्या खांद्यावर आहे, मानेवर आहे, त्याला उतरवून. ही 19 मुलांची स्टोरी खरोखरच दिल म्हणजे हृदय हेलकावून जातं माणसाचं. लहान लहान मुलं गेली 19. या नेत्यांच्या घरी कधी जातात का हो अशी मुलं? आमदार, खासदार, कॉर्पोरेटर यांच्याकडे कधी गेलीत का अशी मुलं कुपोषणाने? सामान्य जनतेमध्येच कुपोषण का असावं? 75 वर्ष झाले तरी का असावं? प्रश्न हा आहे. ही प्रश्न समजून घ्यायच्या मनस्थितीमध्ये आमचे नेता नाहीत, कारण त्यांना माज आलेला आहे, अजून काहीच नाही. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत उद्या. तोपर्यंत नमस्कार. पण पाहत राहा Rashtra Maharashtra.